गेल्या काही वर्षांपासून युरिक ॲसिड समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. आपली बदलती जीवनशैली, कामाच्या वेळा आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयीमुळे ही समस्या गंभीर होत चालली आहे. शरीरात युरिक ॲसिड वाढल्यावर अनेक समस्या निर्माण होतात. शरीरात युरिक ॲसिडची पातळी वाढल्यानंतर हळूहळू हे युरिक ॲसिड कडक होऊन ते काचेच्या तुकड्यासारखे आकार घेते. हे हे क्रिस्टलच्या बोटांच्या सांध्यामध्ये, पायांची बोटे आणि शरीराच्या इतर सांध्यामध्ये जमा व्हायला लागते. या कारण दुखण्यामुळे हातापायांच्या हालचालमध्ये अडचण येते. त्यामुळे दैनंदिन कामे करावे करणे आणि चालणे कठीण होऊन जाते. युरिक ॲसिड वाढल्यामुळे संधिवात, गाऊट आणि किडनी स्टोन सारख्या रोगांचा धोका वाढतो, असे आरोग्यतज्ज्ञ सांगतात. युरिक ॲसिडवर नियंत्रण ठेवण्यासाठी नैसर्गिक गोष्टी आणि आयुर्वेदिक पदार्थांचे सेवन आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. उच्च युरिक ॲसिड नियंत्रण करण्यासाठी आहारामध्ये हेल्दी ड्रिंक्सचा समावेश करावा. त्यामुळे आरोग्याची काळजी घेत निरोगी जीवन जगणे आवश्यक आहे. शरीरात युरिक ॲसिड पातळी वाढल्यानंतर अनेक समस्या उद्भवतात. त्यामुळे आहारात यु प्युरिनयुक्त पदार्थ सेवन करू नये. प्युरिनची पातळी वाढल्यानंतर हे घटक लघवीवाटे बाहेर पडून जातात, पण प्युरिनची पातळी वाढल्यानंतर किडनीवर वाईट परिणाम होऊ शकतो. शरीरात वाढलेली युरिक ॲसिडची पातळी नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी आहारात कोणते पदार्थ सेवन करावे, आपण ते पाहूया. बाजारामध्ये चेरी सहज उपलब्ध होते. चेरीचे सेवन केल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात. आंबट गोड चेरी सगळ्यांनाच खूप आवड आवडते. चेरीमध्ये अँथोसायनिन नावाचा घटक आढळून येतो. त्यामुळे शरीरात युरिक ॲसिड प्रमाण कमी होत जाते. त्यामुळे चेरीचा रस प्यायल्यास गाऊटपासून मुक्त होण्यास मदत होईल. लिंबू पाणी. आपल्या रोजच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ सेवन करणे गरजेचे असते. त्यामुळे त्वचेचे अनेक फायदे होतात. लिंबू पाण्यात सायट्रिक ॲसिड असते, ज्यामुळे शरीरातील युरिक ॲसिडची पातळी कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर लिंबू पाणी प्यायल्याने शरीर हायड्रेट राहण्यास मदत होईल. Apple cider vinegar uric acid पातळी कमी करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. शरीरात नसामध्ये आणि हाडामध्ये वाढलेले युरिक ॲसिड कमी करण्यासाठी ॲपल सायडर व्हिनेगरचा फायदा होईल. नेहमी सकाळी उठल्यानंतर कोथिंबीरच्या पाण्या पाण्याचे सेवन केल्यास युरिक ॲसिड पातळी कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर कोथिंबीरच्या पाण्याचे सेवन केल्याने शरीरातील सूज कमी होण्यास मदत होईल. पुदिन्याच्या पानामध्ये असलेल्या गुणधर्मामुळे शरीरातील युरिक ॲसिडची पातळी कमी होण्यास मदत होते. पुदिन्याचे पाणी बनवण्यासाठी गरम पाण्यात पुदिन्याचे पाणी टाकून उकळून घ्या. त्यानंतर हे पाणी थंड करून प्या.
ज्या लोकांना युरिक ॲसिड असेल तर काय खावे आणि काय खाऊ नये हे पाहूया. युरिक ॲसिड नियंत्रित करण्यासाठी रुग्णांना कमी प्युरिन म्हणजे कमी प्रमाणात प्युरिन असलेले पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जात असतो. कमी प्रमाणात प्युरिन असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीरातील प्युरिनचे उत्पादन कमी होते. याशिवाय केळीमध्ये असलेले गुणधर्म आणि पोषक घटक देखील युरिक ॲसिडची कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. आपण दररोज सकाळी एक केळी खाल्ल्याने शरीरातील प्युरिन ॲसिड उत्पादन कमी होते. याशिवाय केळीमध्ये जीवनसत्वाचे पुरेसे प्रमाण आढळते. सांधेदुखीसारख्या गंभीर समस्येपासून बचाव करण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप फायदेशीर ठरते. जास्त प्रमाणात युरिक ॲसिड समस्या असेल तर तुम्ही कॉफीचे सेवन करू शकता. कॉफीचे सेवन केल्याने युरिक ॲसिड नियंत्रणात राहते असे अनेक संशोधनात आढळून आले. ज्या रुग्णांना युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त आहे त्यांनी कॉफीचे सेवन करावे. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सीचा समृद्ध स्रोत म्हणून ओळखले जाते, परंतु व्हिटॅमिन ई, फोलेट आणि पोटॅशियम देखील समृद्ध आहे, जे शरीरातील विषारी पदार्थ कमी करण्यास मदत करते. यामुळे युरिक ॲसिड वाढण्याचा धोका कमी होतो. होतो. मध. मधामध्ये फ्रुक्टोज नावाचा नैसर्गिक गोडवा असतो, जे इतर अनेक प्रकारच्या भाज्या आणि फळांमध्ये देखील आढळते. फ्रुक्टोज प्युरिन चयापचय वाढवते, त्यामुळे शरीरातील युरिक ॲसिड वाढू शकते. अशावेळी मधामध्ये असलेले फोलेट युरिक ॲसिड देखील वाढवू शकते, त्यामुळे मधाचे जास्त सेवन करू नये. याशिवाय इतर अनेक प्रकारचे नैसर्गिक गोड पदार्थ जसे की ब्राऊन शुगर, गूळ, ॲपल सिरप इत्यादी देखील खाण्याचे टाळावे. युरिक ॲसिडची पातळी वाढ वाढल्यास लोकांना आहारही महत्त्वाचा भूमिका बजावत असतो. जास्त युरिक असलेल्या रुग्णांनी देखील प्युरिन असलेले पदार्थ खाऊ नयेत, कारण प्युरिनच्या विघटनानंतर शरीरात युरिक ॲसिड तयार होते. अशा परिस्थितीत मांस आणि सीफूड इत्यादी सेवन टाळावे. ज्या रुग्णांच्या रक्तात युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त आहे त्यांनी पौष्टिक अन्न शोधले शोधणे खूप कठीण असते. अशा परिस्थितीत त्यांनी कठोर आहार नियमानुसार पालन केले पाहिजे आणि मांस, मासे आणि पालक यासारख्या सामान्य गोष्टी खाणे टाळावे. हे पदार्थ खाऊ नयेत, खाऊ शकत नाही, कारण त्यामुळे प्युरिनचे प्रमाण जास्त असते. त्याचप्रमाणे कोणते कडधान्य टाळावे? मसूर, चणे, राजमा, घेवडा डाळ आणि तूर डाळ या कडधान्ये सावधगिरीने टाळण्याचा आहारातील बदल युरिक ॲसिडची पातळी राखण्यासाठी आणि गाऊट आणि किडनी स्टोन यासारख्या गुंतागुंत कमी करण्यास मदत करू शकतात.